नमस्कार. मुक्ता आणि सागरने मिळून सावनीला नोटीस दिलेली असते, त्यामुळे सावनी खूपच बिथरल्यासारखी वागत असते. दुसऱ्या दिवशी तिला कोर्टात आदित्यला घेऊन हजर राहायचं असतं, त्यामुळे सावनी खूपच घाबरलेली असते. तिला काय बोलावं काय नाही हे सुचतच नसतं. ती स्वतः ड्रिंक करत असते आणि स्वतःशीच म्हणत असते, जशी माझ्याजवळून माझी सई लांब गेली तसाच जर का माझा आदित्य माझ्यापासून लांब गेला तर, माझा आदित्य जर का माझ्याजवळ नाही राहिला तर, तर मग मी काय करू? तर मग मी या सागरला ब्लॅकमेल सुद्धा करू शकत नाही. मला तर समजतच नाही की काय करावं ते. नाही, मला हे चालणार नाही. मला काहीतरी केलं पाहिजे. मला लवकरात लवकर गोष्टी सावरल्या पाहिजेत, पण त्या कशा हेच मला समजत नाही. मला खूप भीती वाटते, पण भीती वाटून काही उपयोग होणार नाही. काही झालं तरी मला आदित्यची कस्टडी माझ्याकडेच पाहिजे. पण ते कसं? आता तर आदित्य सुद्धा माझ्याशी बोलत नाही आणि उद्या जर का आदित्य कोर्टामध्ये जर का म्हणाला की मला सागरकडे राहायचं आहे तर मग मी हरले. आणि दारूच्या नशेतच ती आदित्यच्या बेडरूममध्ये जाते. आदित्य झोपलेला असतो, त्याच्यातच ती आदित्य, आदी बाळा उठ ना अशी दारूच्या नशेत बडबडत असते. तेव्हा आदित्य उठतो आणि तिच्या सावनीला विचारतो, मम्मा तू ड्रिंक केलंयस? तेव्हा लगेच सावनी म्हणते, नाही नाही बाळा, मी ड्रिंक नाही केलं. तेव्हा आदित्य बोलतो, प्लीज मम्मा खोटं बोलू नकोस, तू ड्रिंक केलंयस मला समजतंय. तू का ड्रिंक केलंस? तुला माहिती आहे ना मला ड्रिंक नाही आवडत. तेव्हा सावनी बोलते, आदित्य मला सुद्धा तुझ्या विरोधात जाऊन वागायला नाही आवडत, पण बाळा उद्या जर का तू माझ्यापासून लांब गेलास तर मग मी एकटीच पडणार, तर मग मग मी कोणाजवळ राहायचं? मी कोणाला माझ्या गोष्टी सांगायच्या? मी माझं मन कोणाजवळ हलकं करायचं? तूच सांग ना बाळा, मी काय करू? तेव्हा आदित्य बोलतो, मम्मा प्लीज, त्यासाठी ड्रिंक करणं योग्य नाही. तू ड्रिंक का केलंस? मी तर तुझ्या जवळच आहे, तुझ्या सोबतच आहे. तेव्हा सावनी बोलते, आदित्य तू उद्या कोर्टात सुद्धा सांगशील ना की तुला माझ्यासोबत राहायचं आहे, तू माझ्यासोबतच राहणार. बोल ना आदित्य, बोल ना. तेव्हा आदित्य बोलतो, हो मम्मा, मी तुझ्या सोबतच राहीन, मी कायम तुझ्या सोबत आहे, पण तू हे ड्रिंक करतेस ना ते मला आवडत नाही मम्मा, तू असं का वागतेस?
तेव्हा सावनी त्याच्या मांडीवरती झोपते आणि आदित्य सावनीच्या डोक्यावरून हात फिरवतो आणि स्वतःशीच म्हणतो, मम्मा आजपर्यंत मी तुझ्या सोबत राहिलो, तुझ्या बरोबर होतो, तू म्हणशील ती पूर्व दिशा होती माझ्यासाठी, पण आज मात्र मम्मा तू माझ्या मनातून उतरलीस. तू जे काही वागलीस ते खूप चुकीचं होतं आणि त्याचसाठी मी उद्या माझा निर्णय बदलणार. सावनी स्वतःशीच म्हणत असते, सागर मुक्ता तुम्ही कितीही हवेत बार मारा तरी सुद्धा आदित्यची कस्टडी माझ्याकडेच येणार, कारण आदित्य त्याच्या मम्माशिवाय नाही राहू शकत. आदित्य कायम त्याच्यासोबतच राहणार. आता तुम्ही बघाच उद्या तुमचा कसा पचका होतोय ते. इकडे सकाळी सकाळी कोर्टात सगळेजण जमलेले असतात. त्याच वेळेला सई सुद्धा तिथे असते. त्याच वेळेला जज आदित्यला विचारतात, आदी बाळा तू आतापर्यंत लहानपणापासून तुझ्या मम्मासोबत राहत आलास, पण आज तुझ्या पप्पानी केस दाखल केले की त्याची कस्टडी त्यांच्याकडे पाहिजे म्हणून, म्हणजेच तुझी, याच्यावरती तुझं म्हणणं काय आहे? तेव्हा मात्र सावनी उठते आणि सावनी बोलते, जज साहेब त्यात काय विचारायचं, आदित्यची कस्टडी माझ्याकडे असणार, आदित्य माझ्या सोबतच राहणार. हे ऐकून जज साहेबांना धक्का बसतो. जज साहेबांना काय बोलावं ते सुचतच नाही. तेव्हा मात्र जज साहेब मोठ्याने बोलतात, मिस सावनी तुम्ही जरा शांत बसा, तुम्ही कोर्टात आहात हे विसरू नका, नाहीतर तुम्ही आत्ताच्या आत्ता बाहेर पडा. तुमच्यामुळे विषय भलतीकडेच जातोय हे तुमच्या लक्षात येत नाहीये का? तेव्हा सावनी बोलते सॉरी आणि सावनी खाली बसते. त्याच वेळेला जज लगेच आदित्यला विचारतात, आदित्य बाळा मला सांगशील तुला नक्की कोणासोबत राहायचं आहे? तुला ज्याच्यासोबत राहायचं आहे त्याचं नाव न घाबरता घे. तेव्हा लगेच आदित्य बोलतो, जज साहेब खरं सांगू का, मी लहानपणापासून माझ्या मम्मासोबत राहत आलो. मी माझ्या मम्माच्या सर्व गोष्टी ऐकल्या, पण काहीच दिवसापूर्वी किंवा महिन्यांपूर्वी मी माझ्या पप्पांसोबत राहत होतो आणि तिथे मला माझं सर्व कुटुंब भेटलं, मला माझ्या आजीचं प्रेम भेटलं, एवढंच काय तर मला माझ्या छोट्या बहिणीचं प्रेम मिळालं.
माझी छोटी बहीण आणि मी खूप सुखाने राहत होतो. आम्ही दोघं एकत्र शाळेत जात होतो, एकत्र टिफिन शेअर करत होतो, एकत्र एकत्र झोपायचो, एकत्र गप्पा मारायचो, एकत्र खेळायचो. माझ्या लहान बहिणीच्या सगळ्या आवडीनिवडी मला माहिती पडू लागल्या होत्या. माझ्या बहिणीची प्रत्येक गोष्ट मला आवडत होती. तिच्यासाठी काहीतरी करावं अशी मनात इच्छा उत्पन्न होत होती. आणि ज्या ज्या स्त्रीचा मी आजपर्यंत राग करत आलो ना, त्या मुक्ता आंटी नक्की कशा आहेत हे त्या मला घरात गेल्यावरती कळालं. खरं सांगू का कंक काका, मुक्ता आंटी खूपच चांगले आहेत. मुक्ता आंटी आमची काळजी घेतात. मुक्ता आंटी आमच्या सोबत कायम असतात. खरं सांगायचं तर मुक्ता आंटीनी कधीच आम्हाला एकटं सोडलं नाही. आमच्या डब्यात वेगवेगळ्या प्रकारचा खाऊ देणं, आम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या बॉटल आणणं, आमच्यासाठी वेगवेगळे खेळ तयार करणं, आमचा आनंद जास्त कशात आहे ते बघणं, आम्ही रात्री झोपलोय की नाही हे अलगद येऊन दरवाजा उघडून पाहणं, आम्ही शाळेत जाताना आमच्या डोक्यावरून हात फिरवणं आणि हो, शाळेत जात असताना आदित्य तुझ्या लहान बहिणीची काळजी घ्यायची आहे बरं का असं सांगणं, हे सर्व गोष्टी मी मुक्ता आंटीकडून मला समजल्या. त्यामुळे मुक्ता आंटी खरंच खूप मनमिळाऊ आहेत. मुक्ता आंटीना आमची काळजी आहे. मुक्ता आंटी कायम आमच्या सोबत आहेत असं मनातून कायम वाटत असायचं. मम्माचं प्रेम होतंच, पण मम्माने कधी अशी काळजी व्यक्त केली नाही जशी मुक्ता आंटीनी केली. मुक्ता आंटी खूपच चांगले आहेत. आणि खरं सांगू का काका, मला हे प्रेम जगायचं आहे, मला हे आयुष्य जगायचं आहे. म्हणूनच माझी कस्टडी प्लीज माझ्या पप्पा आणि मुक्ता आंटींकडे द्या. तेव्हा लगेच सावनी मोठ्याने बोलते, आदित्य काय बोलतोयस तू, गप्प बस, तुझ्या मम्माला एकटीला टाकून तू जाणार आहेस का? तेव्हा लगेच आदित्य बोलतो, मम्मा सॉरी, पण मला मुक्ता आंटी आणि सागर पप्पाकडे राहायचं आहे. हे ऐकून जज साहेब सावनीकडे बघतच राहतात आणि जज साहेबांनी मोठ्याने सांगितलेलं असतं की आदित्यची कस्टडी मिसेस मुक्ता सागर कोळी यांच्याकडे देण्यात येत आहे. हे ऐकून सर्वांनाच आनंदाचा धक्का बसतो. तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.